या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती उपशाखा सांगोला त्रैवार्षिक अधिवेशन होते. त्या निमित्ताने मंचावर उपस्थित माझा लहान भाऊ आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय अनिकेत दादा, आत्ताच ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं असे या कार्यक्रमाचे अध्यक्ष उदयजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आम्ही आल्यानंतर सुरू असणारं मार्गदर्शन आणि खूप चांगल्या भाषाशैलीमध्ये आध्यात्मिक जोड देऊन ज्यांनी मार्गदर्शन केलं असे ह भ प डॉक्टर काकडे गुरुजी, मंचावर उपस्थित विजयजी कोंबे, राजनजी कोरेगावकर, विश्वनाथ अण्णा, माननीय राजनजी सावंत, सयाजीराव पाटील, वर्षाताई केनवडे, राज राजेंद्र नवले, भारत कुलकर्णी, अनिल बापू कादे, अमोगसिद्ध कोळी, प्रताप काळे, अनिलजी बनगर, सुरेशजी पवार, शरद रुपनर साहेब, पुणे विभागाचे उपाध्यक्ष माननीय शेख साहेब, बसवराज गुरव, राजाराम बनसोडे, सुनीलजी गोरे, धर्मराज चौरे, सुरेश ढोले, प्रसाद कुलकर्णी आणि उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षक, शिक्षिका, मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेली वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, शिक्षक या शब्दाचा अर्थ काय? तर शीलवान, क्षमाशील आणि कर्तव्यनिष्ठ असणारा व्यक्ती म्हणजे शिक्षक. आणि हे संस्कार विद्यार्थ्यांना सुरुवातीच्या काळात प्राथमिक शिक्षणामध्ये जे शिक्षक देतात तुम्ही सर्वजण आहात. मूर्ती घडवताना किंवा मंदिर बांधताना जो व्यक्ती पाया चांगला बांधतो आणि त्याच चांगल्या मजबूत पायावरती कळस हा नंतर बसवला जातो. पाया मजबूत करणारे तुम्ही सर्वजण शिक्षक आहात. बापूंना माहित आहे अण्णा, मी प्राथमिक म्हणजे जिल्हा परिषद शाळेचा मीही विद्यार्थी आहे. पहिली ते चौथी मध्ये मी शिक्षण घेतलंय पेनूर या ठिकाणी आणि बऱ्याचशा मागण्या आपण या मंचावर शिक्षक समितीच्या वतीनं केलेल्या आहेत. मी तुम्हाला एक आश्वासन देतो, ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी जे तुम्हाला आश्वासन दिलं होतं की पटावर म्हणजे त्या शाळेच्या पटावरती जोपर्यंत त्या शाळेमध्ये पट असेल तोपर्यंत ती शाळा या राज्यातली एकही शाळा बंद पडणार नाही. भलेही आम्ही संख्येने कमी असो, राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकावन्न जण आम्ही विरोधी बाकावर आहेत, दोनशे सदोतीस जण सत्ताधारीमध्ये आहेत. पण अन्न, वस्त्र आणि निवारा यानंतरच्या मूलभूत गरजा आहेत शिक्षण आणि आरोग्य. तर आता उदयजींनी सांगितलं की शिक्षणावरती आम्ही दोघंही काम करतोय, ते शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि या होऊन गेलेल्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान आम्ही दोघांनी या तालुक्याला आणि मतदारसंघाला एक आश्वासन दिलं होतं की इथल्या तालुक्यातल्या शिक्षणाचा दर्जा आणि आरोग्याचा दर्जा वाढवण्याची जबाबदारी आम्हा दोघांवरती आणि शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे. काकडे गुरुजींनी सांगितलं, मी लक्ष देऊन आपलं ऐकत होतो गुरुजी, की अशी एकच व्यक्ती आहे की ज्याच्या समोर जी लावलं जातं असं गुरु. पण गुरुजी दोन हजार चौदा नंतर एक संस्कार या महाराष्ट्रात रुजला जातोय की प्रत्येकाला जी बोललं जातं. तो संस्कार चांगलाच आहे, मान सन्मान देण्याची ती संस्कृती आहे. आणि बोलताना अजून तुम्ही एक सांगितलं होतं की गुरुजींच्या घरी प्रमुख पाहुणे म्हणून कोण येतात तर बापू आणि उदय गुरुजी किंवा अण्णा. पण या तालुक्यातले जे काही शिक्षक स्वर्गीय आबासाहेबांच्या विचाराचे, मला वाटतं त्या प्रत्येकाच्या घरी मी आणि अनिकेत दादा जातो. बऱ्याचशा तुमच्या सोळा समितीचा प्रश्न मांडला, म्हणजे एक म्हण आहे आणि ती खूप प्रसिद्ध म्हण आहे, जिथं कमी तिथं जिल्हा परिषदेचे शिक्षक, अशी एक परिस्थिती या राज्यामध्ये तयार झालेली आहे आणि तुमच्यावरती बऱ्याचशा जबाबदाऱ्या येऊन पडत आहेत. निश्चितपणे त्याच्यासाठी आम्ही विधिमंडळामध्ये प्रश्न मांडू, आवाज उठवू. माझी तुम्हा सर्व राज्याच्या कार्यकारिणीवरच्या सर्व ज्येष्ठ मंडळींना माझी विनंती आहे की तुमचे जे काही महत्वाचे प्रश्न आहेत त्याचे ड्राफ्टिंग मला मेल केलं तरी चालेल किंवा व्हॉट्सअपवरती पाठवलं तरी चालेल, कारण या राज्यातली एकही वाडी वस्तीवरची शाळा बंद न होऊ देणं त्याच्या मागचं कारण आहे की माझ्या तालुक्यात किंवा या महाराष्ट्र राज्यामध्ये मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवा देण्याचं काम केलेलं आहे. छत्तीसगड मधल्या आदिवासी भागात सेवा देण्याचं काम केलेलं आहे. मला तिथली परिस्थितीची जाण आहे की या राज्यातल्या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब शेतकऱ्याचा, कामगाराचा, वंचित घटकाचा मुलगा आणि मुलगी चांगल्या पद्धतीने त्याला शिक्षण देणं ही राज्य सरकारची नैतिक जबाबदारी आहे आणि ती राज्य सरकार निश्चितपणे उठवेल. आम्ही विधिमंडळात आवाज उठवू, तुम्ही रस्त्यावरती येऊन आपण त्याचं जन आंदोलन उभा करून जर आपल्या मनाविरुद्ध शासनाने एखादा निर्णय घेतला तर. आज तुमच्या या शिक्षक समितीला बासष्ट वर्ष होत आहेत, पण छप्पन सालापासून तुमचा हा विचार तुम्ही राज्यामध्ये एकसंघ राहून पुढच्या पिढीला देण्याचं काम करताय. ज्या गोरगरीब मुलामुलींच्या, गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण देऊन त्या जिल्हा परिषद शाळेतले आज कितीतरी I S अधिकारी घडलेले आहेत, कितीतरी डॉक्टर आहेत माझ्यासारखे, आणि दादांसारखे इंजिनियर आहेत. तुम्ही सांगितलं, सुरेशजींनी सांगितलं की या विधिमंडळात दोन
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.